पीर मुसा कादरी बाबांची उर्फ बामोशी बाबा तलवार मिरवणूक आज निघणार. चाळीसगाव येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा कादरी बाबा यांचा सातशे अठ्ठावीसावा उर्स शरीफ पार पडत आहे. सोळा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजल्यापासून तलवार मिरवणुकीस जुनी नगरपालिका, तलवार भवन, भालचंद्र देशमुख यांच्या निवासस्थानापासून बाजारपेठ, माजी आमदार राजीवदादा देशमुख यांचे जुने घर व पाटणा देवी रोड टाउन हॉल मार्गे तलवार मिरवणूक दर्गापर्यंत रात्री दहा वाजेपर्यंत चालेल. तलवार शरीफ ही परंपरानुसार सालाबाद प्रमाणे देशमुख यांच्या घरातून निघते, तर संदल हे मुस्लिमांच्या घरातून निघते. हा इतिहास सातशे सत्तावीस वर्षांपासून आजपर्यंत कायम आहे. दरवर्षी तलवार पकडण्याचे मानकरी देशमुख कुटुंबातून वेगवेगळे असतात. यावर्षी दोन हजार पंचवीस हजरत पीर मुसा कादरी बाबांचा तलवार पकडण्याचा मान आदरणीय मोहित देशमुख यांना देण्यात आलेला आहे, तर धुनी पकडण्याचा मान सार्थक देशमुख यांना देण्यात आलेला आहे. तलवार भवन इथं सेवेकरी भालचंद्र देशमुख व नाजिमोद्दीन काजी हे सेवा व तलवार पूजन करतात. तलवार मिरवणुकीत तलवार शरीफ दर्शन घेण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. यावेळी चाळीसगाव शहर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला असतो. दर्गा ट्रस्टी जमील मुजावर, बशीर मुजावर, फकीरा मुजावर, मुफीद मुजावर हे दर्गा इथं सेवा बजावतात.
सालाबादाप्रमाणे या वर्षी उर्साचा कार्यक्रम चालू झालेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम बाबांचं शाही स्नान असतं, ते कालच झालेलं आहे. आज संदलचा कार्यक्रम आहे आणि उद्या सर्वात महत्त्वाचं जे आकर्षण आहे या यात्रेचं किंवा या उर्साचं, ते म्हणजे पूज्य तलवारीची मिरवणूक. सदरची मिरवणूक ही उद्या संध्याकाळी म्हणजे जुमेरात किंवा गुरुवारला सायंकाळी सहा वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. हे सातशे अठ्ठावीसावं वर्ष आहे उर्साचं. या उर्साला आमच्या तलवार तलवार भवन आणि देशमुख परिवारातर्फे हिंदू मुस्लिम सर्व बांधवांचं आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत आणि आम्ही ही पण प्रार्थना करत आहोत की बाबांकडून त्यांची जे काय तमन्ना आहे किंवा त्यांची काही जी मनोकामना आहे ती पूर्ण हो.